Thackreay यांना CAA कायदा हवा आहे की नाही असा प्रश्न आता शहांनी विचारलाय. Amit Shah यांनी हा प्रश्न Uddhav Thackreay यांना विचारलाय. CAAच्या संदर्भात Uddhav Thackreay यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं सुद्धा Amit Shah यांनी म्हटलंय आणि ठाकरेंना त्यांनी आव्हान दिलेलं आहे. अल्पसंख्याकांच्या मतांसाठी ठाकरे राजकारण करतायत असा आरोपही त्यांनी केलाय. तर Amit Shah यांच्या टीकेला आता संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. आम्ही कलम 370ला विरोध केला नाही आणि त्यामुळे CAA कायद्याला सुद्धा आमचा विरोध नाही. CAA मुळे देशामध्ये 1 कोटी लोक येणार आहेत आणि त्यामुळे बेरोजगारीच्या प्रश्नाचं नेमकं काय होणार असा पलटवार राऊतांनी केलाय.
मेरा उद्धव जी से रिक्वेस्ट है कि कानून चाहिए या न चाहिए वो स्पष्ट करो पहले. क्या उद्धव जी बोल सकते हैं कि कानून नहीं आना चाहिए? मैं आज उनका आह्वान करता हूं, देश की जनता के सामने, महाराष्ट्र की जनता के सामने स्पष्ट करें कि CAA नहीं होना चाहिए. हिंदू शरणार्थियों को, बौद्ध शरणार्थियों को, जैन, बौद्ध और क्रिश्चियन शरणार्थियों को नागरिकता नहीं मिलनी चाहिए. एक बार उद्धव जी स्पष्ट करें जरा. अब उनको अल्पसंख्यकों के वोट चाहिए, एपीसमेंट की पॉलिटिक्स इसलिए आज Uddhav Thackreay कर रहे हैं, हम नहीं कर रहे. हमारा डे वन से स्पष्ट स्टैंड है. भारत के कटे हुए हिस्से से जो शरणार्थी आए हैं, ये 3 देशों से धार्मिक प्रताड़ना के कारण आए हैं, वहाँ के जो अल्पसंख्यक आए हैं उनको इस देश को नागरिकता देनी चाहिए.
आम्ही 370लाही विरोध केला नाही आणि आम्ही CAA विरोध केलेला नाही. एखादी गोष्ट राष्ट्रहिताची असेल त्याला आम्ही कधी विरोध करत नाही, पण तुमच्या राबवण्यामागचे तुमचे जे विचार आहेत ते राष्ट्रहिताचे आहेत का की राजकीय फायद्याचे आहेत, हा आमचा मुद्दा आहे. या देशातले काश्मीरी पंडित आहेत, ते अजून निर्वासितांच्या छावण्यात राहत आहेत, त्यांच्याविषयी Amit Shah बोलायला तयार नाही. मणिपूरमधल्या हिंसाचारामध्ये हजारो लोक निर्वासित झालेत, त्याच्यावरती Amit Shah बोलत नाहीत, बरं का. <coughs> CAA कायद्याविषयी अजून अनेक गोष्टी स्पष्ट व्हायच्या आहेत.